गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे. अनेक लोक दूध व्यवसाय परवडतच नाही अजूनही म्हणतायत आणि मी परवडतच म्हणून सांगतो. किती वेळा सांगू, हा व्यवसाय आपल्या पशुखाद्याच्या भोवती फिरलेच आहे, हिरव्या वैरणीच्या भोवती फिरत आहे. नियोजन नसल्यामुळं दूध व्यवसाय परवडत नाही. अनेकांना सांगितलं मी असं पशुखाद्य वापरतो, मी कधी गोळीपेंड वापरत नाही. अनेकांना सांगतो मी असं पशुखाद्य वापरतो, हे वापरतो, ते वापरतो. अनेकांना ते जमत नाही, काही पार्ट मिळत नाही, काही गोष्टी मिळत नाही. म्हणून मी एक स्वतः निर्णय घेतला आहे, मी स्वतःचं पशुखाद्य बनवायचं, शेतकऱ्याने शेतकऱ्यासाठी केलेलं पशुखाद्य. आणि ते पशुखाद्य बनवताना मी सर्व काळजी घेतलेली आहे. त्याचा प्लॅन्टच टाकला आणि व्यवस्थित पशुखाद्य बनवलं. आणि एकच पशुखाद्य आणि एक मका भरडा असं दोन प्रॉडक्ट मी सुरू करतोय. एकच पशुखाद्यामध्ये अनेक कंपन्या काय करतात, लहान वासराचे वेगळं, कालवडाचं मोठे वेगळं, गाईचं वेगळं, भाकड गाईचं वेगळं, गाभण गाईचं वेगळं. नाही, एकच पशुखाद्य, फक्त कमी जास्त क्वांटिटी. म्हणजे काय, पहिले शंभर दिवस अडीच किलो, दुसरे शंभर दिवस दोन किलो, तिसरे शंभर दिवस दीड किलो, वासराला कालवडीला एक किलो, छोट्या वासराला अर्धा किलो. त्याच्यामध्ये जे कंटेन आहे ते त्या मापात मिळत जातील. त्याच्यामुळे काही वेगळं सगळं करायचं नाही. आता ही गाय आहे, ही आता एक महिन्यामध्ये पंधरा दिवसात येईल, पंधरा दिवसात ही गाय येईल. तर तिची काशाची रचना काय झाली बघा, काशाची रचना कशी झाली बघा. ह्या माझ्या पशुखाद्यानं गायी तर तयारच राहतात. तुम्हाला एक पण गाय हलकी दिसणार नाही, कुठली दुभती आणि कुठली गाभण आहे कळणार पण नाही. कारवडी पण तशाच तयार दिसतील, गाई पण तयार दिसेल. आज तुम्हाला फक्त यायला झालेल्या गाईचं आम्ही फक्त तिला दीड किलो देतो, माझं पशुखाद्य दीड किलो. ही अशा पद्धतीची गाय आहे. आता ही येणार आहे आठ दहा दिवसामध्ये. तिची कासाची रचना बघा. मेटाबॉलिझम द्या, अमकं द्या, कृत्रिम काही द्यायचं नाही, नैसर्गिक अन्न द्या, भरपूर प वैरण आणि माझं पशुखाद्य. आणि हे पशुखाद्य मी शेतकऱ्यासाठी बनवलेलं आहे. नाममात्र नफा, नफाच नाही, विचारच करायचा नाही, वापरून बघा. आणि अशी ह्या पशुखाद्याच्या दररोज मी पाच व्हिडिओ टाकणार आहे, दररोज एक पाच गाईचे पाच तुम्हाला बघायला मिळतील. एक गाभण, एक आटलेली, एक माझा यायच्या पद्धतीची कालवड आणि एक छोटं कालवड. तुम्हाला असे हेल्दी जनावर दिसतील. माझ्या पशुखाद्याचा एकच फायदा आहे, विदाऊट युरिया, युरिया नाही. आणि हे पशुखाद्य तंदुरुस्त बनवतील गाई. तंदुरुस्त गाई तुम्हाला आयुष्यभर साथ करतील. तंदुरुस्त गाई लवकर माजाव येतील. तंदुरुस्त गाई वेळेवर गाप जातील. भाकड काळ राहणार नाही, उलटणार नाहीत, ही माझी गॅरंटी आहे. म्हणून माझं पशुखाद्य वापरून खात्री करून सगळ्यांनी घ्यावी. भेटूया पुढच्या भागामध्ये.